सकाळीच लोकल प्रशासनाने विद्यार्थ्यांना वगैरे सुट्टी दिलेली आहे, जास्त पावसाची शक्यता लक्षात घेता. पण हा जो पाऊस आलेला आहे आणि या पावसामुळे, पाऊस तसा विशेष झालेला नाही आहे, ढगफुटीसारखा पाऊस झालेला नाही आहे, परंतु ढगफुटीसारखा पाऊस झालेला नसताना सुद्धा ही अशी जी व्यवस्था आहे, घरात पाणी घालण्याची जी व्यवस्था या शासन प्रशासनाने आणि सरकारने केलेली आहे, तर ती व्यवस्था का झालेली आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आपण पाहताय की हा सगळा परिसर हा पिपळा बेसा परिसर आहे आणि या पिपळा बेसा परिसरामध्ये विकासाची अति झाली म्हणून ह्या पाण्याने माती केली असा तो प्रकार आहे. आता हा इथे बेसा पिपळा हा मुख्य नाला आहे, मुख्य प्रवाह आहे. नाल्याला किंवा नदीला किंवा कुठल्याही नैसर्गिक स्रोताला इकडे तिकडे वळवता येत नाही, पण बिल्डर आणि राजकीय नेता यांच्या अर्थपूर्ण नीतीमुळे नाल्यावर बांधकाम केलेलं आहे, नाल्याची रुंदी छोटी केलेली आहे. एकीकडे तुम्ही आता जर समोर गेलात, हा जो ओव्हरफ्लो झालेला नाला आहे त्याची जर रुंदी पाहिली तर 500 मीटरपेक्षा जास्त आहे आणि एकीकडे त्याच नाल्याची रुंदी 10 फुटावर म्हणजे 4-5 मीटरवर करण्यात आलेली आहे. हे कशासाठी? अर्थपूर्ण नियोजनासाठी. म्हणजे नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा प्रकार. हे पायावर किडे चढतात म्हणून मी ते किडे झटकतोय. तर याच पद्धतीने राजकीय नेत्यांनी भ्रष्टाचार करून अति केलेली आहे, त्या अतिमुळे ही पाण्याची माती होत आहे. त्याच्यात निसर्गाचा काही दोष नाही. हे राजकीय नेत्यांनी इथे बफर झोन आहे, हा नाला म्हणजे बफर झोन आहे, तिथे एक झाड लावताही येत नाही, झाड उपडता नाही येत. काही झाडांची कत्तल करून तो जो नाला आहे तो श्रिंक केलेला आहे, दाबला आहे. त्याच्यावर अतिक्रमण करून बिल्डरांशी हातमिळवणी करून आपला प्रॉफिट लक्षात घेऊन नेत्यांनी ते बांधकामास परवानगी दिलेली आहे आणि म्हणून हे चित्र आपल्याला दिसतंय. याची तक्रार आपण 15-20 दिवसापूर्वी मागच्या वेळेस नितीन गडकरी आणि देवेंद्रजींनी सांगितलं होतं की ढगफुटी झाली, तेव्हा आपण सांगितलं होतं की ढगफुटी नाही झाली. तुम्ही नाल्यावर अंबाझरीच्या जवळ नाल्यावर जे गैरकायदेशीर हल्दीरामला जे बांधकाम करण्याची जी परवानगी दिली पैसे घेऊन शासन आणि प्रशासनाने जी डोळेझाक केली, ती डोळेझाक आता नागरिकांच्या नाकातोंडात पाणी घालते. एक तर तुम्ही रस्ते बनवले, रस्ते झाले वर आणि घर झाले खाली, ते रस्त्यावरचं पाणी घरात. ह्या नवीन जे एरिया डेव्हलपमेंट सुरू आहे, Nagpur smart city, 0 mile smart city, smart city, तर हे डोळेझाक केल्यामुळे हे स्मार्ट सिटीचं हे रुद्र रूप आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सॅम्पल आहे. निसर्गाशी खेळ करणं ही काही मजाक कोणी समजू नये राजकीय नेत्यांनी. निसर्ग त्याच्या घरचा नौकर नाही आहे किंवा त्याचा पक्ष पार्टी जाती धर्माचा कार्यकर्ता सुद्धा नाही आहे. त्यामुळे निसर्गाशी खेळ करू नये. निसर्गातून सगळे निर्माण झालेले आहे, निसर्गातच सगळे विलीन होणार आहे, हे राजकीय नेत्यांनी लक्षात ठेवावं. मग ते राष्ट्रीय नेते असो किंवा आंतरराष्ट्रीय नेते असो. आपण पाणी, आकाश, आप, तेज, वायू, पृथ्वी, आकाशला पंचमहाभूत म्हणतोय. यांच्याशी जरा लाईनदोरी होशहवासात राहायला पाहिजे. जर नागरिकांच्या जीवाशी हा खेळ होत असेल तर यासाठी सर्वस्वी राज्य सरकार, केंद्र सरकार, आमदार, खासदार, भालदार, चोपदार, अंत्री संत्री, मंत्री, कलंत्री, नगरसेवकापर्यंत they all R responsible. या अवस्थेव्यवस्थेसाठी ते रिस्पॉन्सिबल आहे. आणि माझं नागरिकांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही नाका तोंडापर्यंत पाणी येतपर्यंत वाट पाहू नका कोणाची, की कोणी आसमानातून येईल ना आमची खरकटी धुवून देईल. तुमचं हे राज्य आहे, म्हणजे पॉवर टू the people, सत्ता लोकांच्या हाती. हे नागरिकांचं राज्य आहे. नागरिक या देशाचा मालक आहे. तो मालक असताना जर त्यांनी अशी डोळेझाक केली तर अशा संकटांना नागरिकांनाही सामना करावा लागू शकते. म्हणून नागरिकांनी सुद्धा जागरूक राहायची अवस्था आज निर्माण झालेली आहे. जो दुसऱ्यावरी राजकीय नेत्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, हे त्याचं सॅम्पल आहे, लक्षात ठेवा. मी आवाहन करतो शासन प्रशासनाला की जेवढेही नाले आहेत इकडे, जेवढेही नाले आहेत त्या नाल्याच्या वर जे अतिक्रमण बांधकाम केलेलं आहे बिल्डरांनी, ते ताबडतोब काढावं आणि या नागपूर नगरीला सुरक्षितता प्रदान करावी. जय हिंद.